अकोल्यातून एक दिलासादायक आणि भावूक करणारी बातमी समोर आली आहे. रहस्यमयरित्या बेपत्ता झालेले दोन अल्पवयीन मुले अखेर चौदा दिवसांनंतर पुणे येथून सुखरूप सापडले आहेत. खदान पोलिसांनी ऑपरेशन मुस्कान अंतर्गत रात्रंदिवस मेहनत करत या चिमुकल्यांना त्यांच्या कुटुंबाच्या कुशीत परत आणलं आहे. दहा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी खदान पोलीस ठाण्यात दोन मुलांच्या बेपत्ता होण्याची तक्रार दाखल झाली होती. बाल निरीक्षण गृहातून शाळेत गेलेले दहा वर्षांचा तुषार वळणे आणि अकरा वर्षांचा सुशांत बांगर शाळा सुटल्यानंतर परत न आल्याने कुटुंबियांवर दुःखाचा डोंगर कोसळला होता. मुलांकडे मोबाईल नसल्याने शोधकार्य अधिक कठीण झाले. तरीही पोलीस अधीक्षक अर्चित चांडक यांच्या आदेशानुसार ऑपरेशन मुस्कान अंतर्गत चार विशेष पथके तयार करण्यात आली. अकोला, अमरावती, वाशिम, जळगाव, शेगाव, छत्रपती संभाजीनगर ते पुणे तब्बल सात जिल्ह्यात शोध मोहीम राबवण्यात आली. बाराशे किलोमीटरचा प्रवास, शेकडो सीसीटीव्ही फुटेजची तपासणी, बसस्थानक, रेल्वे स्टेशनवर पोस्टर लावून नागरिकांशी संवाद, अखेर पोलिसांच्या अथक प्रयत्नांना यश आलं. दोन्ही चिमुकले पुणे येथून सुखरूप ताब्यात घेण्यात आले. आज त्या दोन मुलांच्या चेहऱ्यावर पुन्हा हास्य फुललंय आणि त्यांच्या आईवडिलांच्या डोळ्यात आनंदाश्रू. ही केवळ पोलीस कारवाई नाही, तर माणुसकीचा जिवंत पुरावा ठरली आहे. खदान पोलिसांच्या या धाडसी आणि संवेदनशील कामगिरीमुळे पुन्हा एकदा विश्वास निर्माण झालाय की संकटात ही माणुसकी जिवंत आहे. दोन निष्पाप जीव पुन्हा सुरक्षित परतले, हाच आजचा खरा विजय.
जानेवारी दोन हजार छब्बीसला एक मिसिंग केस दाखल झाला होता. पंधरा दिवसपासून हे बेपत्ता होते. दहा आणि अकरा वर्षाचे हे अ, मुलगे होते. बाल सुधारगृहामधून होते, अ, मधून ते अ, स्कूल स्कूलला गेले होते, तिथून लापता झाले होते. त्याच्यानंतर अ, लगभग बाराशे किलोमीटरचा प्रवास आमची टीमने केलेला आहे. अ, कमीत कमी आमचे चार टीम याच्यामध्ये गठन झालेली होती आणि अ, दोनशे सी सी टी व्हीच्या नंतर आणि जे काही मुलग्याचे आमचे अ, आम्ही फोटोज तयार केले होते, व्हिडिओज तयार केले होते, ते इलेक्ट्रॉनिक, प्रिंट, सोशल मीडियामधून आम्ही ते व्हायरल केला होता. आणि अ, काल आम्हाला आमची टीमला यश भेटलं आहे. ते मुलगे आम्हाला पुण्यामध्ये भेटले आहे आणि आज अ, त्यांना सकुशल आम्ही इथे आणलेलं आहे आणि त्यांचे जे काही आई वडील आहे, त्यांचे गार्जन्स आहे, त्यांच्या हवाले दिलेला आहे. कधी कधी त्यांची तक्रार असतात की जे अ, अ, मोठे अ, मुलगा आहे, कधी त्यांची अ, छोटीफार मारहाण झालेली आहे, किमान त्यांना तिथे व्यवस्थित एन्व्हायरमेंट भेटला नाही, अशी त्यांचे कधी कधी तक्रार असतात. तर याची पण आम्ही अ, च- सखोल चौकशी करणार हे तपासमध्ये आणि जे काही अजून स्टेप्स घ्यायचे आहे त्याची सिक्युरिटीसाठी आम्ही घेणार.